नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहताय mudda loksabhecha आणि मुद्दाचा mudda loksabhecha पाहता पाहता महाराष्ट्रातील आता शेवटच्या टप्प्याचं मतदान होणार आहे आणि त्यासाठीच्या प्रचाराच्या तोफा आज थंडावल्या. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीचा हा अखेरचा टप्पा ज्यासाठी येत्या सोमवारी परवा मतदान होणार आहे. या टप्प्यात मुंबईतील सहा मतदारसंघांसह ठाणे, भिवंडी, कल्याण डोंबिवली, पालघर, नाशिक, दिंडोरी, धुळे या तेरा मतदारसंघात सोमवारी मतदान पार पडणार आहे. या फेरीत सुद्धा अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. अनेक उमेदवारांचं भवितव्य सोमवारी मतपेटीत बंद होणार आहे. त्या मतदारसंघातील प्रचाराची धामधूम परिस्थिती याचा आढावा आपण आता घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचे मतदारसंघ तर इथे आहेतच. महाराष्ट्राची राजधानी मुंबईमधलं मतदान सगळं आपल्याला पाहायला मिळणार आहे. सेलिब्रिटी बॉलिवूडकरांचं मतदान आपल्याला मतदान पाहायला मिळणार आहे. आणि त्याचप्रमाणे शिवसेना, महाराष्ट्रात शिवसेना एक प्रादेशिक पक्ष आहे, पण जीव शिवसेनेचा आहे मुंबईमध्ये. त्या मुंबईमध्ये या दोन्ही शिवसेनेची ताकद पाहायला मिळणार आहे. राज्याची राजधानी आणि देशाची आर्थिक राजधानी, आंतरराष्ट्रीय ख्यातीचं शहर अशी ओळख असलेल्या मुंबईतल्या सहा मतदारसंघांमध्ये मतदान पार पडणार आहे. दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, त्याचप्रमाणे उत्तर पश्चिम, उत्तर पूर्व, उत्तर अशा एकूण सहा मतदारसंघांमध्ये हा सगळा लढा पाहायला मिळणार आहे. यामध्ये अनेक ठिकाणी दोन्ही शिवसेना एकमेकांसमोर उभ्या ठाकल्या आहेत. उत्तर मध्य मुंबई आणि उत्तर मुंबईत भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना आहे. उत्तर पूर्व मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेसमोर भाजपचं आव्हान आहे, तर दक्षिण आणि दक्षिण मध्यमध्ये शिवसेनेसमोर शिवसेना असं आव्हान आहे, म्हणजे ठाकरेंची शिवसेना, शिंदेची शिवसेना. या सहाही मतदारसंघांमधील उमेदवारांसह लगतच्या लोकसभांमधील उमेदवारांच्या प्रचारासाठी महायुतीनं शिवाजी पार्कमध्ये नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत, तर मविआनं बीकेसीमध्ये अरविंद केजरीवाल, शरद पवार या दिग्गजांच्या उपस्थितीत सभा घेतल्या. नरेंद्र मोदींनी घाटकोपरमध्ये रोड शो सुद्धा केला आणि अशा प्रकारे मुंबईचा हा शेवटचा टप्पा सुद्धा प्रचारानं, आरोप प्रत्यारोपानं दणाणून गेला होता. आणि त्यामुळे आता या सगळ्या मतदार मुंबईतल्या सगळ्या सहा मतदारसंघांमधला आढावा घेणार आहोत आपण की आता हे शेवटच्या म्हणजे मत मतदान होण्याच्या आधी प्रचार थंडावल्यानंतर आता हे जे काही दीड दिवस मिळणार आहे, शांत डोक्याने विचार करताना काय वाटलं, कसा झाला हा सगळा प्रचार, कशा आहेत या लढती, शेवटच्या क्षणापर्यंत तिकीटं काही ठिकाणची जाहीर होत नव्हती, सगळं जाणून घेऊयात. पंकज दळवी आपले प्रतिनिधी आपल्या समवेत आहेत. पंकज, दक्षिण मुंबईपासून सुरू करूया. अरविंद सावंतांच्या समोर कोण देणार हे खूप उशीर अशी एक तरी जागा कोणाला जाणार, भाजपचा स्टेक होता, मग तिथे आता शिंदेच्या शिवसेनेनं उमेदवार दिलेले आहेत यामिनी जाधव. काय सांगाल दक्षिण मुंबईबद्दल थोडक्यात?
प्रसन्न, दक्षिण मुंबई म्हटलं तर काटेकी टक्कर आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या उमेदवाराला जसं तुम्ही म्हणाला तसं उशिरा उमेदवारी तिकडे जाहीर झाली. त्या त्याच्या विरुद्ध अरविंद सावंत यांचे दोन ते तीन राऊंड तिकडे झाले होते. या भागामध्ये जर का म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाची दोन मत वोट बँक्स आहेत. एक वोट बँक आहे ती लालबाग, परळ, वरळी, ताडदेव या भागातली मराठी वोट बँक डिलाई रोड असेल तर नागपाडा आहे, भायखळा आहे, आर्थर रोडच्या भागातली आहे किंवा मग भेंडी बाजार आहे, ही मुस्लिम वोट बँक तितकीच महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. एरवी एक गठ्ठा शिवसेनेच्या विरोधात असणारे मतदार बऱ्याच अंशी शिवसेना उद्धव ठाकरेंशी जोडले गेलेले आहेत. भाजपचे मतदार एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी जोडले गेलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या मतदारां मतदारांचा किंवा वोट बँकचा जो एक गुंता तिथे झालेला आहे, जेव्हा तो गुंता वीस तारखेला सुटेल तेव्हा प्रसन्न तिकडे निश्चित होईल की दक्षिण मुंबईमध्ये कोण जिंकणार. काटेकी टक्कर आहे. प्रचारामध्ये अरविंद सावंत यांनी आघाडी घेतली होती. जवळजवळ दीड महिना आधीपासून ते प्रचार करत होते. यामिनी जाधव उशिरा म्हणजेच एप्रिल महिन्याच्या अगदी शेवटच्या आठवड्यामध्ये प्रचारात उतरल्या. जवळजवळ अठरा दिवस मोजून अठरा ते वीस दिवस त्यांच्याकडे प्रचाराला होते. त्या भायखळ्याचे आमदार आहेत, त्यामुळे त्यांचं नेटवर्क होतं. पण मतदारसंघ मोठा आहे, अगदी कुलाब्यापासून ते वरळीपर्यंतचा हा मतदारसंघ आहे.
बरं,
त्यामुळे प्रत्येक मतदाराचा फ्लेवर जाणून घेऊन प्रत्येक मतदारसंघाची मतदान करण्याची धारा लक्षात दिशा लक्षात घेऊन त्यांना प्रचार करावा लागला आणि काटेकी टक्कर आहे प्रसन्न या मतदारसंघात म्हणावं लागेल.
हम्म, बरं बरं आपण थोडं खाली येऊयात आता दक्षिण मध्यकडे. दक्षिण मध्य म्हणजे शिवसेनेचं मुख्यालय, म्हणजे आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं मुख्यालय, मनसेच्या राज ठाकरेंचं निवासस्थान आणि मुख्यालय सुद्धा, आणि त्याचप्रमाणे शिवसेनेचा जीव असलेला हा भाग आहे, कारण लालबाग परळ सारखा सगळा भाग जो दक्षिण मुंबईमध्ये येतो, पण प्रामुख्यानं सगळ्या एकमेकांशी संबंध असलेला भाग आहे. आणि या मोठ्या भागामध्ये मराठी, उत्तर भारतीय आतापर्यंत होतं, हिंदू मुसलमान होतं, पण आता सगळी गणितं बदललेली आहेत. तिथे दक्षिण मध्यमध्ये जिथे विद्यमान खासदार राहुल शेवाळे आहेत आणि त्यांच्यासमोर अनिल देसाई, जे आतापर्यंत शिवसेनेच्या दरबारी राजकारणात होते, राज्यसभेवर होते, ते आता लोकांमध्ये येत आहेत. पंकज, दक्षिण मध्य बाबतीत आपल्याला शेवटपर्यंत तिकडे कार्यक्रम नाही करता आला.
कार्यक्रम करतानाचं कारण तेच होतं की हा दक्षिण मध्य मतदारसंघ हा तसा सेन्सिटिव्ह मतदारसंघ जे आहे तो म्हटला जातो, कारण आशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी म्हटली जाते ती धारावी या मतदारसंघामध्ये आहे.
हम्म
दोन उमेदवार तिकडे होते. राहुल शेवाळे साधारणतः एक दीड महिना दोन महिने आधीपासून त्यांनी प्रचाराला सुरुवात केली. तुलनेनं अनिल देसाई यांना उशिरा उमेदवारी तिकडे जाहीर केली. राहुल शेवाळे यांच्या बाजूला जर का आपण बघितलं तर दहा वर्ष खासदार म्हणून त्यांनी काम बघितलेले आहे, दोन टर्म खासदार म्हणून त्यांनी काम बघितलेले आहे आणि त्याच्या आधी ते नगरसेवक म्हणून चेंबूर, अणुशक्ती नगर, चिता कॅम्प या भागामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, देवनार असेल. त्यामुळे राहुल शेवाळे यांचा जनसंपर्क, लोकांमधला वावरणं हे त्या तुलनेने जरा जास्त होतं. त्यामुळे राहुल शेवाळे यांची जमेची बाजू होती. त्याच्यामध्ये धारावी जर का म्हटलं तर काँग्रेसचा बालेकिल्ला एकनाथ गायकवाड असतील, त्याच्यानंतर वर्षा गायकवाड आमदार आहेत तिकडच्या, कुठेतरी या मतदारसंघावरती काँग्रेसची पकड आहे.
हम्म
धारावीमध्ये उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय मतदार जे आहेत ते मोठ्या प्रमाणात आहेत. तर दुसऱ्या बाजूला याच मतदारसंघामध्ये दादर शिवाजी पार्कचा भाग येतो.
बरं,
या भागामध्ये मराठी मतं म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, जसं तू मगाशी म्हणालास तसं इथे शिवसेनेचं मुख्यालय आहे, राज ठाकरे स्वतः राहतात, त्यांचं मुख्यालय आहे. हे असं असताना मराठी आणि एक दुसरा भाग, हे दोन वेगवेगळ्या फ्लेवरचे मतदार मतदारसंघामध्ये जे आहेत ते भाग होते.
इथे एक पंकज फक्त मध्ये डिस्टर्ब करून विचारतो.
त्यामुळे दोघांची सांगड साधणं गरजेचं होतं. ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेने
पंकज, मनसेची जी काही सव्वा दीड लाख मतं जी दोन हजार नऊला तेव्हाच्या जेव्हा मिळाली होती, खासदारकीला उभ्या राहिलेल्या यांना मिळाली होती उमेदवाराला, ती तेवढ्या प्रमाणात आहेत का आणि त्याच्यावरती राहुल शेवाळे भिस्त ठेवू शकतात का? सुमारे दीड लाख मतांचा आसपास आकडा असेल.
प्रसन्न, दोन हजार नऊची समीकरणं आणि दोन हजार चोवीसची समीकरणं याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे.
हम्म
त्यामुळे त्याच समीकरणामधून तीच समीकरणं वर्कआउट होतील किंवा ती जी लाख दीड लाख मतांची वोट बँक आहे ती इंटॅक्ट राहील असं मी तरी म्हणू शकणार नाही.
हम्म बरं
कारण मनसेची सभा होते, क्राऊड पुलिंग होतं, पण ती मतांमध्ये परिवर्तित होत नाही. दोन हजार चौदाला दिसलेले आहे, दोन हजार एकोणीसला दिसलेले आहे.
बरं हम्म
हां, पण ज्याला आपण म्हणू शकतो फुल ना फुलाची पाकळी, या भागामध्ये जी मनसेची ताकद आहे ही ॲडिशन टू प्लेट असू शकते किंवा महायुतीमध्ये अधिक त्याला फायदा होऊ शकतो.
हम्म बरं हम्म
कारण राज ठाकरेंची गुढीपाडव्याला इथे सभा झाली, त्याच्यानंतर काही दिवसातच मोदी आणि राज ठाकरे यांची सभा कालच पार पडली.
बरं
याचा परिणाम नक्कीच दिसेल, पण मतांचं विभाजन कसं होतंय, धारावी हा मतदारसंघ काँग्रेसला किती कमिटेड राहतोय, म्हणजेच एकना म्हणजेच अनिल देसाई यांच्यासाठी किती कमिटेड राहतोय, दुसऱ्या बाजूला राहुल शेवाळे यांचा या भागात पुनर्विकास असो किंवा इतर कामाच्या माध्यमातून असलेली त्यांची पकड, त्यांचा लोकांमध्ये असलेला वावर, या दोन्ही गोष्टी कशा वर्कआउट करतायत याच्यावरून या गोष्टींचं समीकरण जे आहे ते धरलं जातंय.
बरं ठीक आहे. हम्म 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 हो नक्कीच
राहुल शेवाळे हे लोकांमध्ये असल्यामुळे आणि अनिल देसाई थिंक टँक शिवसेनेची आहे किंवा शिवसेनेच्या दरबारी राजकारणातली ती व्यक्ती, त्यामुळे फील्डवरचा माणूस वर्सेस स्ट्रॅटेजी करणारा माणूस या दोघांमध्ये ही लढत आहे.
हो हो एक्झॅक्टली बरं
अर्थात फील्ड प्रसन्न
बघावी लागेल आपल्याला. आपण आपण उत्तर मध्यकडे येऊयात. आता दक्षिण मध्य म्हणजे सगळा दक्षिण मुंबईचा भाग आपण कव्हर केलेला आहे. उत्तर मध्यपासून सगळा उत्तर मुंबईचा भाग सुरू होतो. इथे इंटरेस्टिंग गोष्ट होती, पंकजा जिकडे प्रमोद महाजन यांच्या कन्या पूनम महाजन यांचं तिकीट कट झालं आणि अचानक उज्ज्वल निकम यांचं नाव समोर आलेलं आहे पंकज, आणि त्यांच्या समोर आहेत वर्षा गायकवाड. खरं तर काँग्रेसला ह्या जागेची ही जागा शिवसेनेला गेली असती आणि त्यांना उत्तर पश्चिम किंवा ईशान्यवरची जागा मिळाली असती तर म्हटलं जात होतं. तिकडचं गणित समीकरण काय सांगाल? धारावीचा सगळा भाग येतो या ठिकाणी, पुनर्विकासाचा मुद्दा चालू आहे तिथल्या ठिकाणी, काय सांगाल, कशा प्रकारे बघताय तुम्ही?
उत्तर मध्यमध्ये वांद्रे ईस्ट आहे, मातोश्री जे ठिकाणी उद्धव ठाकरेंचं घर ते आहे, बांद्रा वेस्ट आहे, महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे दोन महत्त्वाच्या याच्यामध्ये आपण विभाजन करू शकतो. प्रसन्न, राजकारणावरती मी येतो, पण आपण एक मतदारसंघाचा फ्लेवर सांगूया कसा आहे. वांद्रे ईस्टला गेले तर बेरामपाडा असेल, वाल्मिक नगर असेल किंवा भारतनगर असेल, हा मुस्लिम बहुल आणि उत्तर भारतीय बहुल असलेला भाग आहे. तर पश्चिमेला आलो तर एक ज्याला आपण म्हणू शकतो हाय प्रोफाईल वस्ती पाली सारखा भाग आहे. बरंच म्हणजे मल्टी फ्लेवर मतदारसंघ आहे असं आपण म्हणू शकतो. राहिला राजकारणाचा भाग तर उज्ज्वल निकम यांचं नाव अत्यंत उशिरा जाहीर करण्यात आलं.
हम्म.
वर्षा गायकवाड तर हा एकमेव मतदारसंघ असा आहे की जिथे दोन्ही बाजूच्या उमेदवारांची नावं थोड्याशा फरकाने जाहीर करण्यात आली, त्यामुळे दोघांना समसमान संधी प्रचाराची इथे मिळाली असं आपण म्हणू शकतो.
हम्म. हम्म.
वर्षा गायकवाड यांना या मतदारसंघामध्ये धोका जर का असेल तो त्यांच्या विरोधकांपेक्षा स्वकीयांपासून धोका आहे असं आपण म्हणू शकतो.
बरं.
वर्षा गायकवाड यांना तिकीट दिल्यानंतर भाई जगताप असतील, चरण चरणसिंग सप्रा असतील किंवा नसीम खान असतील यांनी कुठेतरी काँग्रेसमध्ये एक वर्षा गायकवाड यांच्या विरोधकांची एक मोड मोठ बांधली असं म्हणू शकतो.
हम्म. बाबा सिद्दीकी आता सोबत नाही आहेत.
त्याचं नुकसान होऊ शकतं. मुस्लिम मतदाराला किंवा उमेदवाराला उमेदवारी दिली
बाबा सिद्दीकी आणि चिरंजीव त्यांचे सोबत नाही आहेत आता. तो एक आठवण फक्त छोटीशी.
नाही बाबा नाही प्रसन्न, बाबा सिद्दीकी जरी अजित पवारांच्या सोबत गेले असले तरी नसीम खान सारखा अनेक वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणात असलेली व्यक्ती आहे. कुर्ला जरीमरी असेल, सफेद पूल असेल, त्याच्यानंतर वाकोल्याचा काही भाग असेल, या भागामध्ये त्यांचं वर्चस्व आहे.
हो.
कुर्ल्याचा बैल बाजाराचा भाग आहे किंवा कुर्ला एल बी एस मार्गाकडचा जो भाग आहे तो भाग आहे, तिकडे त्यांचं वर्चस्व आहे.
हम्म.
चरणसिंग सप्रा काँग्रेसचे नेते आहेत, त्यांचं वर्चस्व. भाई जगताप मुंबईचे नेते राहिलेले आहेत, मुंबईचे प्रमुख राहिलेले आहेत, मुंबई अध्यक्ष होते, त्यांची सुद्धा नाराजी होती. त्यामुळे मुस्लिम मतांचं विभाजन ज्याला आपण पोलरायझेशन म्हणतो होतंय का हे तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
बरं,
कारण नसीम खान हे वर्षा गायकवाड यांच्या बाजूने मदत करणार असं म्हटलंय.
ठीक आहे. हम्म.
मी स्वतः रमेश चेन्नीथलांना विचारलेलं, काँग्रेसचे प्रभारी, त्यामुळे आम्ही सगळे एक दिलाने काम करू. तर दुसऱ्या बाजूला उज्ज्वल निकम यांची जमेची बाजू म्हणजे त्यांनी राष्ट्रप्रेम हा त्यांच्यावरती त्यांची जमेची बाजू आहे किंवा त्यांनी दहशतवाद्यांच्या विरोधी केलेली कारवाई हा मुद्दा प्रोजेक्ट केला जातोय.
हो. बरं, ठीक आहे.
मात्र त्याचवेळी दुसरे विरोधी ह्याच्याबरोबर विरोधी मुद्दा काँग्रेस शिवसेनेकडनं उद्धव ठाकरे यांच्या उपस्थित करून उज्ज्वल ठाक उज्ज्वल निकम यांना कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो.
हम्म. हम्म. बरं.
त्यामुळे हा मतदारसंघ असा आहे प्रसन्न, या क्षणाला आपण कोण उजवा कोण डावा आहे म्हणू शकत नाही, दोघांनाही समसमान संधी आहे.
हो. बरं.
अंतर्गत समीकरण आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, पूनम महाजन पूनम प्रमोद महाजन यांनी या मतदारसंघामध्ये दहा वर्ष दोन टर्म काम केलं, पण या पूर्ण प्रचारात पूनम महाजन उज्ज्वल निकम यांच्यासोबत भेटल्या नाहीत, प्रचारात दिसल्या नाहीत.
हम्म. हो. बरं.
त्यांना जेव्हा उज्ज्वल निकमांनी विचारलं की तुम्ही प्रचाराला या, तेव्हा त्यामुळे मी लवकरच सहभागी होते, पण त्या काही झालेल्या दिसल्या नाहीत.
हम्म. एक्झॅक्टली,
आता पूनम महाजन यांचं नसणं याचा फायदा होणार का तोटा होणार हा सुद्धा प्रश्न आहे, कारण पूनम महाजनांची अँटी इन्कम्बन्सी दहा वर्षाची फार मोठ्या प्रमाणात आहे.
बघावं लागेल. खरंय खरंय खरंय.
प्रसन्न.
ठीक आहे पंकज, आता आपण शेवटचे तीन करू करूया, पूर्ण करूयात, कारण त्याच्यानंतर आपल्याला अजून ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी वगैरे सगळीकडे जायचंय. उत्तर पश्चिमकडे येऊयात. कीर्तिकर आहेत आणि दोघे ईडी कारवायांना तोंड दिलेले आहेत. अमोल कीर्तीकर त्यांच्या विरोधात भाजपने सुद्धा, शिवसेनेने सुद्धा उमेदवार दिलेले आहेत. काय सांगाल उत्तर पश्चिमच्या बाबतीत?
प्रसन्न, उत्तर पश्चिम मतदारसंघ पुन्हा तीच परिस्थिती जी मुंबईतल्या दोन मतदारसंघात होती, दक्षिण आणि दक्षिण मध्य. एक उमेदवार जाहीर झाला होता अमोल कीर्तीकर. पहिली ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी ईडीचं समन्स, दुसरं समन्स आठ एप्रिलला आलं. त्यामुळे दोन्ही उमेदवारांवरती चौकशी सुरू आहे. अर्थात आरोप दोघांचेही सिद्ध झाले आहेत, मात्र अमोल कीर्तीकर यांच्यावरती खिचडी कथित खिचडी घोटाळ्याचा आरोप आहे, तर रवींद्र वायकर यांच्यावरती त्यांचं सुप्रीमो जे हॉटेल आहे त्यांच्या मातोश्रीच्या प्रिमायसेसमध्ये ते बांधतायत, त्याच्यामध्ये पाचशे कोटी रुपयांचा कथित घोटाळ्याचा आरोप त्यांच्यावरती आहे.
हम्म.
त्यामुळे या मतदारसंघामध्ये काय होणार याच्यामध्ये अमोल कीर्तीकर यांनी प्रचारामध्ये जी ती आघाडी घेतली होती.
बरं.
रवींद्र वायकर यांना तुलनेने उशिरा म्हणजे साधारणतः अठ्ठावीस एकोणतीस एप्रिलच्या आसपास त्यांचं नाव जाहीर झालं.
हम्म. हम्म.
हातामध्ये तीच परिस्थिती, ज्या पद्धतीने यामिनी जाधव दक्षिण मुंबईत परिस्थिती, तीच परिस्थिती रवींद्र वायकर यांच्या बाबतीत होती. रवींद्र वायकर यांचा बालेकिल्ला जोगेश्वरी आहे, मात्र त्यांना तिकडनं सुद्धा विरोध काही ठिकाणांवरती आहे.
हो.
अमोल कीर्तीकर यांना रवींद्र वायकर यांच्या विरोधातला समोर जायला गजानन कीर्तीकर मदत करणार का? गजानन कीर्तीकरांची लोकं बिहाइंड the curtain Amol कीर्तीकरांना मदत करतायत का? ही खूप महत्त्वाची गोष्ट असणार आहे, कारण जो अंडर करंट कळतोय त्याच्यावरती विरोधी पक्षवाले घोषणा देत होते की अंदर की बात है, बाप बेटे साथ है.
बरं बरं एक्झॅक्टली, नक्की. हम्म.
त्यामुळे हा फॅक्टर प्रसन्न खूप महत्त्वाचा असणार आहे उत्तर पश्चिममध्ये.
बरं बरं पंकज, आता तुमच्या तुमच्या मतदारसंघात येऊया, तुमच्या मतदारसंघात येऊया, मुंबई उत्तरमध्ये येऊयात आपण.
प्रसन्न.
तिथे काय गणित पाहायला मिळतात तुम्हाला? हक्काची सीट मानली जाते भाजपची.
प्रसन्न, उत्तर मुंबईत कार्यक्रम आपण केला होता तेव्हा तू सुद्धा बघितलंस की तिकडे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निश्चित होता, पण तिकडे पियुष गोयल, खरं तर गोपाळ शेट्टी हे भारतातल्या सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणाऱ्या ज्या जागा होत्या, सात सव्वा सात लाखाचं मतदान होतं की पाच ते साडेपाच लाखाच्या लीडनी ते निवडून येत होते.
हम्म. हम्म. हो. हम्म.
त्यामुळे मोठ्या मताधिक्याने निवडून येणारी सीट म्हणजेच फॉर शुअर सीट किंवा जिला एक अगदी कन्फर्म सीट म्हणतो भाजपाची, त्या सीटपैकी एक मानली जात होती.
बरं.
पण भाजपानं ज्या दिवशी पियुष गोयल यांची उमेदवारी जाहीर केली, गोपाळ शेट्टी यांच्या समर्थकांनी तिकडे गोंधळ घातला, त्यांच्या ऑफिसबाहेर घोषणाबाजी केली.
हम्म.
त्यामुळे कुठेतरी आपल्या नेत्याला उमेदवारी दिली नाही ही गोष्ट बॅक ऑफ the mind आहे. मी अगदी थोडक्यात सांगतो, या मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठा प्रचाराचा मुद्दा जो होता तो होता की भूमिपुत्र वर्सेस परकीय.
बरं.
म्हणजेच पियुष गोयल हे या मतदारसंघातले राहणारे नाही, त्यांना समस्यांची जाण नाही.
हम्म.
मध्ये मच्छीमारांचा प्रश्न, नाकाला रुमाल लावून गेले पियुष गोयल, तो मुद्दा उपस्थित झाला होता.
हम्म.
वर भूषण पाटील हे तुलनेने जे आहेत ते उशिरा त्यांची उमेदवारी जाहीर झाली, पण त्यांनी स्थानिक प्रचाराच्या मुद्द्यावरती, स्थानिक असल्याच्या मुद्द्यावरती, भूमिपुत्र असल्याच्या मुद्द्यावरती संपूर्ण प्रचार जे आहे तो केला.
हम्म.
एक ते दीड फेऱ्या त्यांच्या ज्या आहेत त्या प्रत्येक विधानसभेमध्ये पूर्ण झाल्या.
बरं.
त्यामुळे भूषण पाटील हे प्रचार करताना स्थानिकाच्या मुद्द्यावर गेले तर पियुष गोयल यांना त्यांनी दुसऱ्या मतदारसंघात आयात केलेला उमेदवार या मुद्द्यावरती प्रचार झाला.
ठीक आहे, नक्कीच.
अर्थात भूषण पाटील यांच्या समोर एवढा मोठा लीड ब्रेक करणं आणि स्वतः लीड करणं हे निश्चितच आव्हान असणार आहे.
अर्थात अवघड असेल. शेवटचा फक्त घेऊयात पंकज, मी मध्येच तोडतोय कारण आपल्याला बाकीचे मतदारसंघ सुद्धा आहेत. उत्तर पश्चिम बद्दल थोडक्यात, उत्तर पूर्व माफ करा, उत्तर पूर्व बाबतीत थोडक्यात. संजय दीना पाटील जिकडे आहेत उभे.
उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य ईशान्य मुंबई आहे. संजय दीना पाटील आणि तिकडे मिहीर कोटेचा हे दोन उमेदवार आहेत. तिथे सुद्धा मराठी आणि गुजराती ह्या दोन मोठ्या वोट बँक्स आहेत. नरेंद्र मोदी यांनी घाटकोपरमध्ये म्हणजेच उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य मुंबईमध्ये त्यांनी रोड शो केला. त्यांची एक कमिटेड मत ज्याला आपण म्हणू शकतो वोट बँक तिकडे आहे. या वोट बँकला एनकॅश करण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी यांनी केला. तर संजय दीना पाटील घाटकोपर असेल, घाटकोपरचा काही भाग असेल, विक्रोळी असेल, भांडूप असेल, मुलुंडचा काही भाग आहे, नाहूरचा काही भाग आहे, या भागामध्ये मराठी आणि मुस्लिम मतं एक गठ्ठा करण्याचा प्रयत्न करतायत. मिहीर कोटेचा यांना विधानसभेचा अनुभव आहे, तर संजय दीना पाटील हे त्यांना फॅमिलीला ज्याला आपण म्हणू शकतो राजकारणाची परंपरा आहे, लेगसी आहे, तर त्यांनी खासदार म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांची जुनी ताकद सोबतच काँग्रेसच्या माध्यमातून जोडलेली ताकद मराठी आणि मुस्लिम मतांना एकत्र करून आणि खास करून आंबेडकरी मतं जी आहेत, विक्रोळी किंवा घाटकोपर, आंबेडकर नगर असेल, सिद्धार्थ नगर असेल, रमाबाई नगर असेल, विक्रोळीचं कन्नमवार नगर असेल, या भागातली मतं एनकॅश करण्याचा प्रयत्न करतील.
नक्कीच. हो. बर. हम्म.
त्यामुळे ही जागा सुद्धा ज्याला आपण म्हणू शकतो काटे की टक्कर आहे असं म्हणावं लागेल.
बर बरं अंदाज अपना अपना.
मुंबईच्या
पंकज पंकज अगदी शेवटचा अंदाज अपना अपना, मला एका वाक्यात उत्तर पाहिजे, एका वाक्यात किंवा चार शब्दामध्ये. मुंबईमध्ये सहा पैकी कोणास किती जागा, पटकन सांगायचं, फक्त अंदाज अपना अपना.
प्रसन्न समसमान संधी तीन जागा आणि अधिक तीन जागा अशी म्हणजे आत्ताचं सध्याचं इक्वेशन्स दिसतंय.
ठीक आहे,
एक जागा वर खालती होऊ शकते, एका बाजूला चार आणि दोन जाऊ शकतात, पण आता सर्वांशी बोलून तीन तीन असं समीकरण मुंबईत सध्या तरी दिसून येत.
ओके, अंडरस्टूड. ठीक आहे, धन्यवाद पंकज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी, विश्लेषणासाठी. तिकडे आपण ठाण्याला आणि कल्याण डोंबिवलीच्या दिशेने जाऊयात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ल्यात म्हणजे ठाण्यात त्यांचे निकटवर्तीय नरेश म्हस्केंसमोर ठाकरेंच्या शिवसेनेच्या राजन विचारेंचं आव्हान आहे. त्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे पुन्हा एकदा कल्याणमधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांच्यासमोर ठाकरेंच्या शिवसेनेच्या वैशाली दरेकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. भिवंडीत भाजपच्या कपिल पाटलांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे सुरेश म्हात्रे आणि वंचितच्या पाठिंब्यावर अपक्ष लढणाऱ्या निलेश सांबरेंचं आव्हान आहे. ठाणे कोण राखणार? कल्याण डोंबिवलीमध्ये श्रीकांत शिंदे इतक्या कष्टानं कायम ठेवलेली जागा की जी पहिल्यांदा मुख्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केली आणि मग ते आता तिथे लढतायत. काय होणार आहे सविस्तरपणे जाणून घेऊयात प्रतिनिधी. या या तीनही ठिकाणी, चारही ठिकाणी चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. ठाणे आणि कल्याण डोंबिवली आतापर्यंत कधीही नव्हते इतक्या मोठ्या प्रमाणात इंटरेस्टिंग झालेले आहेत. ठाणे साक्षात मुख्यमंत्र्यांचा विधानसभा मतदारसंघ जिकडे आहे, कल्याण डोंबिवली जिथे मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहेत, असे दोन मतदारसंघ ठाणे आणि कल्याण डोंबिवली मिळवण्यासाठी भाजपने शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केले. ठाणे जो आनंद दिघेंनी शिव शिवसेनेसाठी खेचून घेतला होता, स्वर्गीय आनंद दिघे यांनी, तो भाजपला परत हवा होता पण तो मिळाला नाही, त्यामुळे तिथे नाराजी आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा एकीकडे ठाण्यामध्ये मुख्यमंत्र्यांकडनं सगळे निधी जातात, कल्याण डोंबिवलीच्या तोंडाला काहीच पानं पुसली जातात, शिळफाट्याचा प्रश्न सुटलेला नाहीये. या मुद्द्यांसह कल्याण डोंबिवलीकर त्रस्त होते. तिथे सुद्धा काही ठिकाणी मनात एक शिवसेना, डोक्यात दुसरी शिवसेना असं दोन्हीकडे होणार आहेत. अशा सगळ्या पेचामध्ये सापडलेले ठाणे आणि कल्याण डोंबिवलीकर कोणाला मतदान करणार सोमवारी हे मात्र पाहणं औत्सुक्याचं ठरेल.
आपल्या समवेत आहेत निवासी संपादक पुढारी ठाणे युनिटचे शशिकांत सावंत. शशिकांत सावंतजी, ठाणे, कल्याण, डोंबिवली हा सगळाच पट्टा कव्हर करून आम्हाला सांगा काय तुमचं आकलन आहे त्या बाबतीत.
हॅलो,
बोला शशिकांत सावंतजी, बोला.
ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये
हम्म
हॅलो, आवाज येतोय का?
शशिकांत सावंतजी, आम्हाला आवाज पोहोचतोय. थोडक्यात आम्हाला फक्त ठाणे आणि कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघाबद्दल सांगा.
हॅलो, हा, ठाणे जिल्ह्यामध्ये तीन लोकसभा मतदारसंघ आहेत. कल्याण आहे, ठाणे आहे आणि भिवंडी.
भिवंडी, खरंय.
आता भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे. यामध्ये कपिल पाटील हे जे केंद्रीय मंत्री आहेत ते निवडणूक लढवत आहेत. दुसऱ्या बाजूला जे शरद पवार गटाचे सुरेंद्र म्हात्रे आहेत आणि याचबरोबर तिसरा फॅक्टर तिथे जो मोठ्या प्रमाणात झाला आहे तो निलेश सांबरे हे जे ब वंचितच्या पाठिंब्यावर उभे आहेत आणि ते सुद्धा एक दावेदार उमेदवार म्हणून मानले जातात. त्या या मतदारसंघामध्ये एकूण चित्र पाहिलं तर तिघांनाही समान संधी असं चित्र आताच्या स्थितीमध्ये आहे आणि त्यामुळे एक चुरशीची लढत, तिरंगी लढत ही भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये आहे.
हम्म हम्म
दुसरा जो आहे कल्याण लोकसभा मतदान मतदारसंघ आहे, त्यामध्ये सुद्धा आपण बघतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे येथे असल्यामुळे ही हाय व्होल्टेज लढत आहे. या लढतीकडे स्वतः पंतप्रधानांची सुद्धा इथे सभा झालेली होती. त्याचबरोबर उद्धव ठाकरे, राज ठाकरे असे सर्व नेते या प्रचारात उतरलेले होते. शरद पवारांची सुद्धा सभा इथे झालेली होती. त्यामुळे ही लढत सुद्धा एक मोठी लढत आहे. आणि ठाण्यामध्ये सुद्धा शिवसेना विरुद्ध शिवसेना, जे दोन वेळा ठाकरे गटाचे निवडून आलेले खासदार आहेत राजन विचारे यांच्या विरुद्ध एक नवा चेहरा शिंदेच्या शिवसेनेने उभा केलेला आहे आणि त्या ते ठाण्याचे महापौर असलेले नरेश म्हस्के हे त्यांच्यासमोर उमेदवार म्हणून उभे आहेत. या तिन्ही मतदारसंघामध्ये चुरशीच्या लढती आहेत, पण आता महायुतीच्या दृष्टीने विचार केला तर कल्याणची लढत ही त्यांना त्यातल्या त्यात अधिक सोपी वाटणारी लढत आहे.
बरं,
बाकी दोन मतदारसंघामध्ये अत्यंत चुरशीचा सामना आहे असं पाहायला मिळत आहे. प्रसन्नाजी.
धन्यवाद शशिकांत सावंतजी आपल्या या सविस्तर विश्लेषणासाठी. दरम्यान पालघरमध्ये विद्यमान खासदार राजेंद्र गावित स्वगृही परततील आणि त्यांना पुन्हा भाजपाकडून लोकसभेची उमेदवारी जाहीर केली जाईल अशी शक्यता होती. मात्र ऐनवेळी भाजपानं डॉक्टर हेमंत सावरांना उमेदवारी जाहीर केली आणि त्यांची लढत ठाकरेंच्या शिवसेनेच्या भारती कांबळींशी ठरली. आता या लढतीची चुरस वाढली आहे, कारण स्थानिक पातळीवर वर्चस्व असलेल्या बहुजन विकास आघाडीनं बोईसरचे आमदार राजेश पाटलांना रिंगणात उतरवलंय. त्यामुळे आता ही लढत तिरंगी झालेली आहे.
निखिल मेस्त्री आपल्याला या लढतीविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या समवेत आहेत. निखिलजी, पालघरबद्दल सांगा, काय अंदाज आहे, काय होईल?
नमस्कार प्रसन्न.
नमस्कार.
सर्वप्रथम पालघर तर तत्कालीन ठाणे जिल्हा आणि आताचा पालघर जिल्हा असे दोन लोकसभा मतदारसंघ त्यावेळेला होते. पूर्वी दोन हजार नऊ पर्यंत डहाणू लोकसभा मतदारसंघ आणि मुंबई उपनगर मतदारसंघ असे दोन मतदारसंघ होते.
हम्म हम्म
दोन हजार नऊ पर्यंत पालघरमध्ये काँग्रेस आणि भाजपचं वर्चस्व होतं. भाजपचे चिंतामण वनगा वारंवार निवडून आलेले आहेत तिथे, त्यामुळे भाजपचं त्यावेळेला वर्चस्व होतं.
हम्म
त्याचबरोबर काँग्रेसचं पण बऱ्याच वेळा वर्चस्व होतं. दोन हजार नऊ ला पालघर लोकसभा मतदारसंघ जाहीर झाला. अनुसूचित जमातीसाठी हा आदिवासी क्षेत्र असल्यामुळे अनुसूचित जमातीसाठी हा राखीव ठेवण्यात आला आणि दोन हजार नऊ ला पुन्हा एकदा भाजपचे जे चिंतामण वनगा आहेत ते पुन्हा विजयी झाले.
हो.
दोन हजार अठरा मध्ये त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर वानगा जाहीर.
निखिलजी, मला फक्त एक विनंती आहे, थोडक्यात आत्ताच्या परिस्थितीबद्दल सांगा. आता जी तिहेरी लढत आहे त्याच्यामध्ये बविया कोणाची मतं खाणार, शक्यता कोणाच्या बाजूने जास्त आहे, वाढवण बंदराचा प्रभाव पडणार का मुद्द्याचा?
नक्की नक्की नक्की. पालघर जिल्ह्यामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीकडे दोन मतदारसंघात विक्रमगड आणि डहाणू आणि तीन नालासोपारा, बोईसर आणि वसई ह्या तीन मतदारसंघ जे आहेत ते बहुजन विकास आघाडीकडे आहे. आता प्रचाराचा धुरळा आज संपत आलेला आहे. मात्र एकंदरीत पालघर जिल्ह्यातली परिस्थिती लक्षात घेता महाविकास आघाडीकडे नागरिकांचा कल मोठा दिसून येतो. या उलट बहुजन विकास आघाडीने त्यांनी केलेल्या दाव्यानुसार त्यांनी विकासात्मक कामं केली, वाढवण बंदराला त्यांनी विरोध केला आणि महाविकास आघाडीचाही तोच अजेंडा आहे. त्यामुळे मतदार वर्ग जे आहेत ते महाविकास आघाडी आणि महायुतीला प्रचंड प्रतिसाद देताना दिसत आहेत. या उलट भाजप भाजप पण हळूहळू या ठिकाणी विस्तारत असताना एकीकडे हे, हे दोन पक्ष भाजपला आव्हान आहे, तर दुसरीकडे भाजप स्वतःच्या हिमतीच्या जोरावर मोठे मोठे दिग्गज नेते पालघरमध्ये स्वारी करतायत, स्वारी करत होते आणि अगदी उपमुख्यमंत्र्यांपासून सर्वांनी पालघरमध्ये डहाणू असेल, विक्रमगड.
बरं बरं नक्कीच निखिलजी, एकूणच गुंतागुंत मोठी आहे, पालघरची सुद्धा बघावी लागणार आहे. अर्थात शेवटपर्यंत तिथे या घडामोडी घडत होत्या, बवियामुळे रंगत भरणारे. धन्यवाद निखिलजी आपल्या या विश्लेषणासाठी. तिथे नाशकात बऱ्याच घडामोडी आणि शक्ती प्रदर्शनानंतर महायुतीकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना शेवटच्या काळात उमेदवारी जाहीर झाली. छगन भुजबळांची उमेदवारी अमित शहांनी एक प्रकारे सूचित करून सुद्धा त्यांना तिकीट मिळालं नाही, त्यामुळे त्यांची नाराजी समोर आली. गोडसेंसमोर आता ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे आणि अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांचं मोठं आव्हान आहे. लगतच्या दिंडोरीत विद्यमान खासदार डॉक्टर भारती पवार या भाजपच्या तिकिटावर मैदानात आहेत. त्यांची लढत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार भास्कर भगरेंशी होणार आहे. तिथं माकपची नाराजी दूर करण्यात पवारांना यश आलं. नाशकात दोघांच्या भांडणात तिसरा अशी परिस्थिती आहे. किरण ताजणे आपले, माफ करा, मिलिंद सजगुरे आमचे तिथल्या आवृत्तीचे, नाशिकच्या आवृत्तीचे निवासी संपादक आपल्या समवेत आहेत. मिलिंद सजगुरेजी, या तीन या दोन मतदारसंघांबाबतीत खास करून नाशिक.
नाशिकमध्ये बघा, हॅलो,
बोला.
दोन हजार चौदा आणि एकोणीसला जे वातावरण होतं ते यावेळेला तसं नाहीये. दोन हजार चौदा आणि एकोणीसला मराठा समाजाचं ध्रुवीकरण झालं आणि त्याचा फायदा हेमंत गोडसेंना झाला.
हम्म हम्म
हेमंत गोडसेंना आता तिसऱ्यांदा उमेदवारी देताना त्याच्या पक्षातच विरोध होतच होता, पण जो मूळ इथला प्रबळ पक्ष आहे भाजप, याने देखील विरोध केला होता आणि अँटी इन्कम्बन्सी फॅक्टर हा कदाचित त्याचा महायुतीला फटका बसू शकतो या अनुषंगाने तो विरोध केला गेला.
हम्म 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 बर
पण तिकडे एकनाथ शिंदेने देखील प्रेस्टीज पॉईंट करून नाशिकची जागा येनकेन प्रकारे पदरात पाडली आहे.
बर
पण आता मूळ मुद्दा हा आहे की आजही महायुतीमध्ये जे तीन पक्ष आहेत त्याच्यामध्ये सिनर्जायझेशन दिसत नाहीये, एक जिन्सीता दिसत नाहीये.
बर बर
भुजबळ अजूनही फुलफ्लेज प्रचारात उतरलेले दिसत नाहीये.
मिलिंदजी, फक्त वेळेअभावी शेवटचा थोडक्यात प्रश्न विचारतो. शांतिगिरी महाराजांचा फायदा तोटा गोडसेंना का वाजेंना?
फायदा होईल तो वाजेंना होईल, तोटा गोडसेंना.
हम्म बरं, अतिशय गुंतागुंतीची लढत नाशिकची सुद्धा. गोडसेंची परिस्थिती विचित्र, तिकीट मिळालं मात्र एका डोळ्यात हसू एका डोळ्यात अश्रू, कारण शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना गॅसवरती राहावं लागलं. काय होणार नाशिकमध्ये बघावं लागेल. तुर्तास धन्यवाद मिलिंदजी आपल्या सविस्तर विश्लेषणासाठी. मुद्दा लोकसभेचा मध्ये आपण इथेच थांबतोय. सोमवारी सगळा मतदान झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण भेटूया. पाहत राहा Pudhari News.